वाकडे, इलेक्शन आलंय आता, काय चाललंय आता सध्या तुमचा?
आमचा काय, आमचा आता मग म्हणजे सणच आहे एक प्रकारचा, पैसे कमवायचं काम चाललंय आमचा.
चल रे नाचा. अरे बाबा बाबा बाबा.
हॅलो साहेब, बोला ना. हा हो, ते चाळीस किलो तांदूळ मी पाठवलेले, मी गावामध्ये वाटलेत प्रत्येक घरी. हा, प्रत्येक घरी पाठवलेले आहेत. हा काय
दस किलो तांदूळ वाटलेलं फक्त.
अहो पाच वर्षात नाही हो एकदा सीझन येतोय, पैसे कमवायचा सीझन आहे आमचा, थोडं तरी काढू द्या गरीबाला. थांबा पाच मिनिटं, साहेबांना होल्डवर ठेवलाय. हॅलो, हा बोला साहेब. अहो मी मुताला गेलो तरी तुमचा चार मतदान ओलवताय जागेत, माझा विश्वास नाही का तुम्हाला? तुमचा म्हणजे तुम्हीच या फेरीला काय मा मी वाकडे तुमच्या पाठीशी आहे, म्हणजे तुमची कामं सरलच होणार आता. हा हा आता मी प्रचाराला चाललाय, रात्रीच्या बारा वाजले तरी प्रचार प्रचार करायला चाललाय. काय अहो गाव झोपलेला असला तर काय आला, ढोल वाजून वाजून उठवील. हा चालेल चालेल, नमस्कार नमस्कार साहेब. हा असंच मूर्ख बनवत.
का हो वाकडे, दहा वर्ष झालं तुम्ही लिंबू पार्टीचा सपोर्ट करतो, आंबा पार्टी तुम्ही गेलं का वा?
अहो या लिंबू पार्टीने केलाय काय मला तुम्ही सांगा. माणसांनी पक्ष बघून मत द्यावा नाही. काय केलंय मला सांगा या लिंबू पार्टीने? या लिंबू पार्टीत काय नाही, माणसांनी मत विकास करणाऱ्या पार्टीलाच द्यावा. जो विकास करतोय त्यालाच माणसाने पुढे न्यावा, तेव्हा आपला गाव शहर पुढे जाईल.
बरोबर आहे तुमचा, तुमचा पण काही चुकत नाही.
हम्म थांब पाच मिनिटाचं काम यायला. ओ सुखदेव हॉटेलवाले, उद्या मी तुमच्याकडे रॅली घेऊन येतो. प्रत्येक प्लेटी मागे चाळीस रुपये काढा माझ्यासाठी. बघा मंजूर असेल तर मी घेऊन येतो. तुमचा पण फायदा आहे, माझा पण फायदा आहे. तुम्ही फक्त बोला, चाळीस माणसं तुमची कमी फिरवणार. प्रत्येक थाली मागे चाळीस रुपये मला भेटलं पाहिजेत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय चालेल मग ताव, मग येतो उद्या घेऊन रॅली इकडंच आहे.
का हो वाकडे, तुम्ही तर जामच काढता हो.
अहो आज सीझन आहे, या किती पाच पाच वर्ष काढतात, आपल्याला पाच वर्षात एकदा सण येतोय, मग घ्या कापून ना जोडून पण एकदाच घ्या,
बरोबर आहे तुमचा. त्या पेंडा पण बांधून नाही ठेवा.
धोरण येईल कामा. अरे दादा ऐक ना, या गावाचं नाव काय आहे?
हा, पाच मिनिटं थांब.
पाच मिनिटं थांब, चालेल. आयला पाच मिनिटं बोलून गेला ना, वीस मिनिट आलं. कधी याचा गावाचं नाव सांगा. अरे दादा थांब, अरे दादा थांब, अरे दादा या गावाचं नाव सांग ना. एक माणसं विचारला तो म्हणतो पाच मिनिटं थांबला, निघून गेला. सांग ना गावाचं नाव. पाच मिनिटं थांब. गावाचं नाव सांगायला माझं नाही. पाच मिनिटं बोलता बोलता पार आता संध्याकाळ झाली. थांबतो आता काय.
ए, कधीपासून बोलला तुम्ही? बोलता पाच मिनिटं थांब, पाच मिनिटं थांब ना, इथे येऊन बसला. मला आता गावाचं नाव सांगा, नाही तर इथल्या इथं भांडण होईल का? तुम्हाला माहित नाही मी कोण आहे.
अरे मूर्खा, या गावाचं नाव पाच मिनिटं थांबे. <laughs> काय माणूस आहे यार ह्यो.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।